ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
पुण्यात सत्तावीस वर्ष तरुणीवर बलात्कार, नाईट शिफ्टला निघालेली असतानाच नराधमाने प्रकाश भांगरेला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश. पुण्यात पुन्हा एकदा धक्कादायक घटना समोर आली आहे. कामावर जाणाऱ्या तरुणीवर अज्ञात इसमाने बलात्कार केला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नराधमाला चोवीस तासात बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले आहे. चाकण एमआयडीसी कंपनीत कामावर निघालेल्या तरुणीसोबत ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीत निघालेल्या महिलेला ओढून नेत तिच्यावर बलात्कार करण्यात आला. तेरा मेच्या रात्री अकराच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. सत्तावीस वर्ष महिला रात्रपाळीच्या कामासाठी निघाली होती. एका कंपनीत ती हेल्पर म्हणून काम करायची. मेदनकर मेदनकरवाडी येथील या कंपनीच्या अगदी जवळ ती पोहोचली. त्याचवेळी तिच्यावर पाळत ठेवून असलेल्या नराधमाने तिच्यावर हल्ला केला. तिला जबरदस्तीने ओढत शाळेच्या मागील बाजूस ओढून नेले. नराधमाने महिलेने नराधमाला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने तिच्यावर बलात्कार करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. महिलेने प्रतिकार केला, आरोपीला चावा देखील घेतला, मात्र त्याचा काही एक फायदा झाला नाही. महिलेला त्याच ठिकाणी सोडून आरोपी तिथून पसार झाला. त्यानंतर तिथूनच निघालेल्या महिला कामगार आणि पुरुषांच्या मदतीने पीडितेने तिथून स्वतःची सुटका करून घेतली. महिलेने पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर महिलेवर सध्या वायसीएम रुग्णालयात उपचार सुरू असून नराधम प्रकाश भांगरेला बेड्या ठोकण्यात आल्या. सीसीटीव्हीच्या आधारे त्याचा शोध घेण्यात चाकण पोलिसांना यश आलंय. तो सध्या मेदनकरवाडीमध्ये राहायला आहे, मात्र तो मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याने या आधी देखील असे काही कृत्य केलंय का याचा तपास देखील पोलिसांकडून केला जातोय. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.